कशी काळाची चाहूल झाली, बाग सुखाची करपून गेली. कस विपरीत घडलं सार, होता सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार, होता सोन्याचा संसार, संसार राजा राणीचा दरबार. जीवन जगत असताना आपल्या प्रपंचासाठी, आपल्या आई वडिलांसाठी, आपल्या लेकरा बाळासाठी झगडणारा हा सूरज खऱ्या अर्थाने विचार जर केला तर धडपड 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 आपल्या परिवारासाठी करावी. म्हणतात की खऱ्या अर्थानं लहानपणी लहानपणी एखाद्या मुलाची आई कधी मरू नये. म्हातारपणामध्ये एखादं खऱ्या अर्थानं जो संसाराचा गाडा चालवतात दोघ जण, त्याच्यामधील त्याची धर्मपत्नी मरू नये आणि तरुणपणामध्ये एखाद्याचा माईचा एखाद्याचा मुलगा मरू नये. परंतु अशा गोष्टी आपल्या हातामध्ये नसतात. चाले हे शरीर कोणाचे असते, कोण बोलवितो हरिवीण. एकदा ना देवाच्या मनात कुठली गोष्ट आली, एकदा ना देवाच्या मनात कुठली गोष्ट आली रे आली की किती प्रयास करा, किती किती प्रयत्न करा, कोणाचंच काही चालत नाही. आले देवाजीच्या मना तेथे कोणाचे चालेना. स्पष्ट करा. आले देवाजीच्या मना तेथे कोणाचे चालेना. ते तर कोणाचंच काही चालत नाही. किती प्रयास करा, किती काहीही करा, कोणाचंच काही चालत नाही.